नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. येणाऱ्या आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर युवक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे पुणे जिल्ह्यामध्ये नियोजन बैठका, मेळावे तसेच सभा पार पडणार आहेत. कार्यकर्त्यांना एकत्र घेऊन कार्यकर्त्यांची मूठ बांधली जात आहे. यामध्ये पुणे जिल्ह्यात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनात युवक राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे पुणे जिल्ह्यात कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी तसेच येणारी लोकसभा निवडणूक या संदर्भात नियोजन केले जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे अतिशय चांगल्या पद्धतीने पक्षबांधणी चालू आहे. या कार्यक्रमादरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष तसेच पुणे जिल्हा पक्ष निरीक्षक माननीय श्री जितेंद्र उर्फ बाळासाहेब ओमासे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युवक महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष माननीय उत्कर्षदादा खाडे यांच्याकडून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचे स्वागत व सत्कार करण्यात आला. यावेळी अनेक विषयांच्यावर चर्चा करण्यात आली. पुणे जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस कशी भक्कम करता येईल या संदर्भात चर्चा करण्यात आली. युवक राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष सूरज दादा चव्हाण यांच्या मार्गदर्शनाने 3 मार्चपासून 6 मार्चपर्यंत नियोजित दौरा आहे. यामध्ये अनेक कार्यकर्त्यांच्या भेटी, महत्त्वाच्या विषयांच्यावर चर्चा, येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत असणारी पक्षांतर्गत रणनीती याबाबत सर्व बाबींची चर्चा होणार आहे.